Bajrang सोनवणेंचा शरद पवार गटात प्रवेश. बीडमधून लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता. शरद पवारांची लोकसभेसाठी मोठी खेळी. गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही. शिवतारेंनी अनंत थोपटेंजवळ बोलून दाखवली भूमिका. तर आम्हीही आरेला कार्य करू शकतो, अजित पवारांचा शिवतारेंना इशारा. ही भावकीची नाही तर जनतेची निवडणूक, टीका करणाऱ्या श्रीनिवास पवारांना अजित पवारांचं प्रत्युत्तर. अमरावतीची जागा भाजप लढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं विधान. नवनीत राणा कमल चिन्हावर लढण्याची शक्यता. अमोल कोल्हेंविरोधात लढण्यासाठी अजित पवारांनी शिंदेंचा शिलेदार पळवला. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी जाहीर. मनसेकडून भाजपकडे 2 जागांची मागणी. मुंबईमधील एक जागा जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. राज ठाकरेंना विधानसभेचंही आश्वासन मिळाल्याची माहिती. प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकरांना लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. तर दिल्लीतील बैठकीला उशीर झाल्यानं पटोलेंची धावाधाव. नरेंद्र मोदी अमित शहांमध्ये औरंगजेबाची वृत्ती, मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, बुलढाण्यातील सभेतून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. संभाजीनगर लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे इच्छुक. दोन्ही नेत्यांमध्ये उमेदवारीवरून वाद झाल्याची चर्चा, तर अंतिम निर्णय ठाकरेच घेणार. आणि अजित पवार गटाकडून धमकी आणि दमदाटीची भाषा, हर्षवर्धन पाटलांची फडणवीसांकडे तक्रार, तर हर्षवर्धन पाटील महायुतीचा प्रचार करणार, फडणवीसांना विश्वास.